लालबागच्या राजाने आज हे सिद्ध केले की तो गोरगरीब जनतेचा राजा आहे. भक्तिभाव बाजूला करून तुम्ही देवाला खुश करू शकत नाही. मध्यमवर्गीय गरीब भक्तांना तासन तास उभे करून पण धक्के मारले. प्रजेवर झालेल्या अन्यायावर राजा कोपणारच ना शेठ. गरजवंत मराठ्यांना मंडळाने उपाशी ठेवलं म्हणून रागावलाच का रे राजा? व लालबागच्या दर्शनावेळी कोळी बांधवांचा झालेला अपमान राजाला सुद्धा पावला नाही. म्हणूनच का विसर्जनावेळी मंडळाच्या स्वार्थी कार्यकर्त्यांना सोडून कोळी बांधवांना जवळ केलं, अशा अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावर फिरत आहेत. लालबागच्या मंडळावरील आपला रोष व्यक्त करीत आहेत. मुंबईतील गिरणी कामगारांनी व कोळी बांधवांनी बाजारपेठेसाठी जागा मिळावी म्हणून गणपती समोर साकडं घातलं आणि ते पूर्ण झालं. त्यांना जागा मिळाल्यावर लालबागचा राजा प्रसिद्ध झाला. त्यानंतर अनेक सेलिब्रिटी व उद्योगपती या लालबागच्या राजाला साकडे घालू लागले. लालबागचा राजा दयाळू आहे, तो नवसाला पावतो हे माहीत झाल्यावर त्याची महती प्रचंड मोठी झाली. पण यावर्षी मात्र भलतेच घडले. लालबागच्या राजाचे विसर्जन वेळेत झाले नाही. ब्याण्णव वर्षांची परंपरा मोडली. त्याचा पाय वाळूत का रुतला? परंपरेने कोळी बांधव त्याचे विसर्जन करीत असताना यावर्षी गुजरातवरून तराफा का आणला व राजांच्या विसर्जनाचे कॉन्ट्रॅक्ट गुजराती कंपनीला का दिले आणि अंबानींची असणारी उपस्थिती, त्यांचा हस्तक्षेप अनेकांना का खटकला, हे आपण सविस्तरपणे पाहूया. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. लालबागच्या राजाची विसर्जनाची जबाबदारी स्थापनेपासूनच आगरी कोळी बांधव विधिवत पार पाडत होते. पण यावर्षी मात्र गुजरातहून ॲटोमॅटिक तराफा मागवला. पण लालबागचा राजा काही तराफ्यावर चढायला तयार नव्हता आणि जेव्हा तराफ्यावर चढला तेव्हा समुद्राला भरती आली आणि तब्बल चौदा तास लालबागच्या राजाचे विसर्जन रखडले. प्रचंड चर्चा झाली. सोशल मीडियावर लालबागचा राजा नाराज झाला अशा प्रतिक्रिया येऊ लागल्या. कारण यावर्षी लालबागच्या राजाच्या मंडळातील कार्यकर्त्यांनी कहरच केला होता. बारा बारा तास रांगेत उभा राहून फक्त दोन सेकंद दर्शन मिळत होते, ते पण कार्यकर्त्यांचा धक्का खाऊन. हे योग्य आहे का? एक सर्वसामान्य आपल्या छोट्या मुलीला खांद्यावर घेऊन लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी आला होता. त्याला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली, ती त्याच्या मुलीसमोरच. कदाचित हे सुद्धा राजाला आवडले नसावे. आपल्या मागण्यांसाठी, हक्कासाठी मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांनी लालबागच्या राजाच्या अन्नछत्रांमध्ये रांग लावली, कारण तो एक दिवस उपाशी होता. पण या मंडळांनी अन्नछत्रच बंद करून टाकले. मग याच लालबागच्या राजाच्या कृपाआशीर्वादाने सबंध महाराष्ट्रातून अख्ख्या मुंबईला पुरेल एवढे अन्न मुंबईत आले. हे मंडळाचे कार्यकर्ते कधीच विसरणार नाही. लालबागचा राजा दयाळू आहे, त्याची माफी मागा, तो तुम्हाला माफ करेल. मुंबईतील गणेश गल्लीचा बावीस कोटी राजा म्हणजे मुंबईचा राजा.
चिंचपोकळीचा चिंतामणी आदींबरोबर अनेक गणपतींचे विसर्जन आगरी कोळी बांधवांनी केले आणि तुम्ही त्यांना डावलून गुजरातच्या कंपनीला लालबागच्या राजाच्या विसर्जनाचे कॉन्ट्रॅक्ट दिले, ते कोणाच्या सांगण्यावरून? चौदा तास रखडलेल्या लालबागच्या राजाचे विसर्जन व्हावे म्हणून किनाऱ्यावर सर्वसामान्य माणूस चुकले आमचे देवा, क्षमा असावी अशी प्रार्थना करीत होता. भक्तगणांना मारहाण करणाऱ्या मंडळातील कार्यकर्त्यांनी लालबागच्या राजाचा एक पाय सर्वसामान्यासाठी व दुसरा पाय सेलिब्रिटी, उद्योगपती, व्ही आय पींसाठी ठेवला होता. तिथे सर्वसामान्यांना किड्या मुंगीसारखे ढकलले जात होते, तर सेलिब्रिटींना फोटो काढण्यास परवानगी होती. काय चाललंय हे? मराठा आंदोलकांची नाराजी, चिमुकलीच्या वडिलांना झालेली मारहाण, सर्वसामान्यांना धक्काबुक्की व आगरी कोळी बांधवांच्या विसर्जनाचा काढून घेतलेला मान यामुळेच लालबागचा राजा नाराज झाला असावा. तो तराफ्यावर चढायलाच तयार नव्हता. त्याचा एक पाय वाळूत रुतलेला होता. हे ओळखून आता तरी लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांनी त्याची माफी मागावी. कदाचित लालबागचा राजा त्यांना माफ करेल. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट करून सांगा व Primenews Vita चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.